पहा, चालू घडामोडीला आपण रिव्हिजन मारणार आहोत. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे बघा, मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त कोण बनले आहेत? अतिशय I am P प्रश्न आहे बघा. मुंबई पोलीस आयुक्त कोण बनले आहेत? तर देवेन भारती बघा मुंबईचे नवीन या ठिकाणी पोलीस आयुक्त या ठिकाणी बनलेले आहेत. देवेन भारती बघा मुंबईचे नवीन पोलीस आयुक्त असणार आहेत. फणसाळकरांच्या निवृत्तीनंतर भारत भारतींकडे हे जे काही पद आहे हे देण्यात आलेलं आहे. देवेन भारती सध्या मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त आहेत. दरम्यान फणसाळकर यांच्यानंतर हे पद कोणाकडे जाणार याकडे सर्वांचं लक्ष होतं, त्यामुळे बघा यांना हे पद भेटलेले पहा, बरोबर. आणि देवेन भारती मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त होते. देवेन भारती एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे I P S अधिकारी आहेत पहा. ते महाराष्ट्र ए टी एसचे प्रमुख सुद्धा राहिलेले आहेत. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळामध्ये ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा भारती यांना अनेक महत्त्वाच्या पदांची कमान देण्यात आली होती पहा. पुढचा प्रश्न आहे, I P एलच्या इतिहासामध्ये सर्वात जलद जे काही शतक आहे हा जलद शतक करणारे तरुण खेळाडू कोण बनले आहे? तर लक्षात ठेवा, वैभव सूर्यवंशी नाव आहे पहा, वैभव सूर्यवंशी. महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. तेवीस एप्रिल रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते किती व्यक्तींना पद्म पुरस्काराने गौरवण्यात आलं? तर एकाहत्तर व्यक्तींना या ठिकाणी गौरवण्यात आलं आहे. किती? एकाहत्तर व्यक्तींना. क्रिकेटपटू आर अश्विनला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं? तर पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. हॉकीपटू श्रीजेशला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? तर पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. नुकतेच महाराष्ट्र राज्याने कोणता दिवस हा सेवा हक्क दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर अठ्ठावीस एप्रिल हा जो काही दिवस आहे बघा, हा दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे पहा. पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने हा निर्णय घेतलेला आहे पहा. भारत देश जगामध्ये मत्स्य उत्पादनामध्ये कितव्या क्रमांकावर आला आहे? तर मासे उत्पादनामध्ये भारत हा सेकंड म्हणजे दुसऱ्या नंबरला आलेला आहे पहा. त्याच्यानंतर बघा, आका A K S H I V हे आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित डिजिटल पोर्टल कोणत्या देशाने लॉन्च केलेलं आहे? तर आपल्याच देशाने लॉन्च केलेले आहे पहा. भारतामधून यू केमध्ये होणाऱ्या गुंतवणुकीमध्ये कोणत्या राज्यातील कंपन्यांचा वाटा सर्वाधिक आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामधील कंपन्यांचा वाटा या ठिकाणी सर्वात जास्त आहे. नव्याण्णव रुपयाला फक्त आपल्याला नोट्स भेटणार आहेत बघा. एकशे एकोणपन्नास रुपये किंमत होती, परंतु आता या ठिकाणी ऑफर चालू झालेली आहे. लवकरात लवकर बघा, पहिल्या वीस विद्यार्थ्यांना या ठिकाणी बघा फक्त नव्याण्णव रुपयाला या ठिकाणी पी डी एफ भेटणार आहे पहा. या ठिकाणी जर पाहिलं तर सरळ सेवा भरतीसाठी लागणारे जे काही दहा हजार प्रश्न आहेत बघा, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, आपण याची काळजी घेतलेली बघा.
त्याचबरोबर एका वर्षाचे जे काही चालू घडामोडी आहेत आपल्याला याच्या पी डी एफ मिळणार आहेत बघा. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काय आपला फोनपे जो गुगल पे हा नंबर, याला तुम्हाला नव्याण्णव रुपये पे करायचे आहेत आणि याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा, किंवा हा क्यू आर कोड स्कॅन करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी पैसे पाठवू शकता. अतिशय महत्त्वाच्या पी डी एफ असणार आहेत बघा आणि टायमाला विहीर खोदून काय उपयोग नाही बघा. तुम्ही पेपर आलो घेताल परंतु तुमचा म्हणावा असा अभ्यास होणार नाही. आपण स स्पर्धा परीक्षा करतो तर आत्तापासूनच आपल्याला या ठिकाणी या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे, कारण की टायमाला विहीर खोदून काय उपयोग होणार नाही. लवकरात लवकर आपल्याला ह्या पी डी एफ घ्यायच्यात पहा. वापर फक्त मर्यादित कालावधीसाठी असणार आहे. नंतर बघा पुन्हा एकशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला पी डी एफ भेटून जातील, परंतु आत्ता तुम्ही जर घेतली फक्त तर ही नव्याण्णव रुपयाला भेटणार आहे फक्त बघा, नव्याण्णव रुपये. कारण की यामध्ये बघा सगळं मटेरियल आपल्याला भेटणार आहे. चालू घडामोडी, जी के, इतिहास, भूगोल, सगळ्या मराठी व्याकरण सगळं आपल्याला भेटणार आहे. अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपल्या असणार आहेत पहा. लवकरात लवकर घ्यायचे आहेत. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला या ठिकाणी नव्याण्णव पाठवायचे आहेत आणि त्याच नंबरला पेमेंट केल्याचा स्क्रीनशॉट टाकायचा, तुम्हाला काही सेकंदात लगेच पी डी एफ भेटून जातील. कोणाचं नाव देण्यात आलं आहे? तर रोहित शर्मा यांचं नाव या ठिकाणी देण्यात आलं आहे पहा. मुंबईमधील वानखेडे स्टेडियममधील स्टँडला रोहित शर्माचं नाव दिलं जाणार आहे. तर बघा दिवेचा पव्हिलियन लेवल तीन रोहित शर्माचं नाव या ठिकाणी देण्यात आलं आहे बघा. त्याचबरोबर ग्रँड स्टँड लेवल तीन स्टँडला शरद पवार यांचं नाव दिलं जाईल. तर ग्रँड स्टँड लेवल चारला अजित वाडेकर यांचं नाव दिलं जाईल बघा. जे काही स्टँड आहे त्याला हे नाव देण्यात आलं आहे बघा. हा निर्णय मुंबई क्रिकेट असोसिएशनने घेतलेला आहे. आधीपासूनच सचिन तेंडुलकर, सुनील गावस्कर, विजय मर्चंट आणि दिलीप वेंगसरकर या दिग्गजांना या ठिकाणी या स्टँडला नाव देण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न सुद्धा खूप I am P पहा. भारतामधील पहिलं ए टी एम ट्रेन कोणती आहे? तर भारतामधील पहिली ए टी एम ट्रेन कोणती आहे? तर पंचवटी एक्सप्रेस पहा भारतातील पहिली ए टी एम ट्रेन आहे. मनमाड ते मुंबई पंचवटी एक्सप्रेस ही भारतामधील पहिली ए टी एम ट्रेन बनली आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा मनमाड ते मुंबई पंचवटी एक्सप्रेस ही भारतातील पहिली ए टी एम ट्रेन बनली आहे. A T M on wheels या नावाने ही सुविधा चालू करण्यात आली. भारतीय रेल्वे आणि बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या संयुक्त प्रयत्नामधून ही सेवा चालू करण्यात आली आहे. या ए टी एममधून आता प्रवासी ट्रेनमध्येच प्रवास करताना सुद्धा या ठिकाणी रोख रक्कम काढू शकतात. भारताचे रेल्वे मंत्री कोण आहेत? तर अश्विनी वैष्णव हे भारताचे रेल्वे मंत्री आहेत. त्याचबरोबर मराठी इंग्रजी बरोबरच आता हिंदी भाषासुद्धा या ठिकाणी सक्ती करण्यात आलेली. राज्य सरकारने शालेय शिक्षण पद्धतीमध्ये मोठा बदल करत दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये या ठिकाणी पहिलीपासूनच हिंदी विषय सक्तीचा करण्याचा जो काही निर्णय हा घेण्यात आलेला आहे बघा. राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी दोन हजार वीसनुसार नव्या अभ्यासक्रमामध्ये पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी, इंग्रजी आणि हिंदी हे तीनही विषय या ठिकाणी अनिवार्य केलेले आहेत.
पुढचा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे पहा. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जाहीर झाले आहेत, तर ते एकूण किती जणांना जाहीर झाले आहेत? तर एकोणनव्वद जणांना या ठिकाणी बघा हे पुरस्कार देण्यात आलेले आहेत पहा. नुकतेच शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीसची घोषणा करण्यात आली. यामध्ये एकोणनव्वद जणांना हा पुरस्कार देण्यात येणार आहेत. राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांनी या पुरस्काराची घोषणा केली आहे. पुरस्काराची घोषणा पंधरा एप्रिल रोजी करण्यात आली आहे, तर पुरस्काराचं वितरण अठरा एप्रिल रोजी होणार आहे. माजी राष्ट्रीय कबड्डीपटू संघटक आणि शकुंतला खटावकर यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. त्याचप्रकारे सचिन खिलारी, आदिती स्वामी, ओजस देवतळे, यशस्वी जयस्वाल, शिवम दुबे, ऋतुराज गायकवाड यांना शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्काराने गौरवलं जाणार आहे. जीवन गौरवासाठी पाच लाख रुपये आणि शिवछत्रपती पुरस्कारासाठी तीन लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. पुढचा प्रश्न बघा, चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कितवी जयंती साजरी करत आहोत? या ठिकाणी आपण एकशे चौतीसवी जयंती साजरी करत आहोत. किती? एकशे चौतीसवी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म कधी झाला होता? तर आपल्या सर्वांना चौदा एप्रिल माहिती आहे, परंतु साल लक्षात ठेवायचं आहे चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये. लक्षात ठेवा, चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये. पुढचा प्रश्न बघा, स्ट्रायटॅक्स वर्ल्ड एअरपोर्ट अवॉर्ड दोन हजार पंचवीसमध्ये आशियामधील सर्वोत्कृष्ट विमानतळ कोणतं ठरलं आहे? तर चांगी विमानतळ सिंगापूरमधलं हे ठरलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच ऑन करा. आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक ठेवू, पाचशे लाईक तुम्ही आरामशीर कंप्लीट करणार आहेत. कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियामधील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आलं आहे? तर दिल्ली विमानतळाला हे घोषित करण्यात आलं आहे. ब्लूमबर्ग न्यू इकॉनॉमी फोरमच्या सल्लागार मंडळावर कोणाची नियुक्ती झाली आहे? तर सुरेश प्रभू यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. ग्लोबल टेक्नॉलॉजी समिट दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर ही दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अर्जेंटिना येथे पार पडलेल्या हंगामामधील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये भारताने कितवं स्थान पटकावलं आहे? यामध्ये भारताने दुसरं स्थान पटकावलं आहे. कितवं? दुसरं. तर या ठिकाणी जर पाहिलं तर पार पडलेले कुठं अर्जेंटिना या ठिकाणी पार पडलेल्या हंगामामधील पहिल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेमध्ये भारताने चार सुवर्ण पदकासह एकूण किती पदकं जिंकली आहेत? तर एकूण आठ पदक या ठिकाणी जिंकलेली आहेत. नीती आयोगाच्या दोन हजार तेवीसमधील गरिबी निर्देशांकाच्या अहवालानुसार देशामधील गरिबी चोवीस पॉईंट पंच्याण्णव टक्केवरून किती टक्के कमी झालेली आहे? तर चौदा पॉईंट शहाण्णव टक्के गरिबी या ठिकाणी कमी झालेली आहे.
I P एलमध्ये सर्वोच्च वैयक्तिक धावा एकशे एक्केचाळीस धावा करणारा तिसरा फलंदाज कोण ठरला आहे? तर अभिषेक शर्मा हा ठरलेला आहे पहा, ज्याने I P एलमध्ये बघा वैयक्तिक एकशे एक्केचाळीस धावा काढलेल्या आहेत. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये शंभर अर्धशतक करणारा विराट कोहली कितवा फलंदाज ठरला आहे? तर हा दुसरा फलंदाज, दुसरा बॅट्समन हा ठरलेला आहे. पुढचा प्रश्न सगळ्यांनी या ठिकाणी स्टार मारून लिहून ठेवायचा आहे. भारताचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? तर भूषण गवई यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री कार्यालयामध्ये कोणाची मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर प्रवीण परदेशी. लक्षात ठेवा, प्रवीण परदेशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जगामधील सर्वात मोठी जगातील सर्वात मोठी कोणत्या देशाची हजार फ्रँकची नोट भारतामध्ये दाखल झाली? तर बुरुंडी देशाची. जम्मू आणि काश्मीरमध्ये भूकंप झाला असून त्याची तीव्रता किती रिश्टर स्केल एवढी मोजण्यात आली? तर पाच पॉईंट आठ. लक्षात ठेवा, पाच पॉईंट आठ. कोणत्या राज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने नवीन अभयारण्य स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आहे, मध्य प्रदेश. भारताने कोणत्या संस्थेने विकसित केलेल्या तीस किलोवॅटच्या लेझर शस्त्र यंत्रणेची यशस्वी प्रात्यक्षिक केलं आहे? तर डी आर डी ओने हे जे काही लेझर शस्त्र आहे बघा ते विकसित केलेलं आहे बघा. खालूनच या ठिकाणी आपण जसं जत्रातलं लेझर चमकवतो तसं हे लेझर टेक्नॉलॉजी असणार आहे आणि त्या लेझरनेच बघा या ठिकाणी पूर्णपणे जे काही हवेमधलं असेल बघा ते विमान असेल, हेलिकॉप्टर असेल ते उडवता येणार आहे. I C C पुरुष विश्वचषक, I C C पुरुष क्रिकेट समिती बघा, I C C पुरुष क्रिकेट समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर सौरव गांगुली यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पियुष गोयल यांच्या हस्ते कोणत्या ठिकाणी व्हायब्रंट बिल्डकॉन दोन हजार पंचवीसचं उद्घाटन झालं? तर दिल्ली या ठिकाणी याचं उद्घाटन झालेलं आहे. I P एलमध्ये सर्वाधिक दोनशे बळी घेणारा यष्टीरक्षक म्हणजे किप्पर कोण ठरलेला आहे, ज्याने दोनशे विकेट काढलेले आहेत किपरिंग करून? तर महेंद्र सिंग धोनी. महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीमध्ये जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा दोन हजार पंचवीस साजरा करण्यात येत आहे? तर पंधरा ते तीस एप्रिल हा काय बघा जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा हा साजरा करण्यात आलेला आहे. स्किल इंडिया रिपोर्ट दोन हजार पंचवीसनुसार रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या देशामध्ये कोणतं राज्य हे अव्वल ठरलं आहे? तर आपलं महाराष्ट्र हे रोजगार निर्मिती करण्यामध्ये पहिलं ठरलेलं आहे बघा. एस सी समुदायाचं वर्गीकरण करणारं भारतामधील पहिलं राज्य कोणतं ठरलं आहे? तर तेलंगणा हे राज्य ठरलं आहे बघा, एस सी समुदायाचं वर्गीकरण करणारं. न्यूयॉर्क शहरामध्ये कोणता दिवस हा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन म्हणून घोषित करण्यात आला? तर चौदा एप्रिल. लक्षात ठेवायचं आहे, चौदा एप्रिल. कोणत्या ठिकाणाला कोणत्या ठिकाणाच्या ऋतुजा वराडेने एन डी ए परीक्षेमध्ये देशामध्ये पहिला क्रमांक मिळवला? तर पुणे. लक्षात ठेवायचं आहे पुणे. नुकतेच कोणी भारताचे नुकतेच कोणी भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जीवनावरील पुस्तक लॉन्च केलं आहे? तर मोटेक सिंह अहलुवालिया यांनी हे लॉन्च केलेलं आहे. कोणत्या भारतीय संस्थेने गौरव लॉंग रेंज ग्लाइड बॉम्बचं यशस्वी प्रक्षेपण केलं आहे? तर डी आर डी ओने ह्याचं प्रक्षेपण केलं आहे. कोणत्या देशाने Global Tariff and Trade Help डेस्कची सुरुवात केली? तर आपल्या भारतानेच ही केलेली आहे बघा. स्ट्रीट समिट दोन हजार पंचवीस आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर हे हैदराबादमध्ये करण्यात येणार आहे. कोणत्या ठिकाणी? हैदराबाद या ठिकाणी. मार्च महिन्यामधील I C C Player of the Month पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर श्रेयस अय्यरला हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीस चोवीस शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार जाहीर केला असून जीवन गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित केलं आहे? तर शकुंतला खटवकर यांना या ठिकाणी सन्मानित केलं आहे बघा, शकुंतला खटवकर. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस हा किती व्यक्तींना जाहीर झालेले आहेत? तर एकोणनव्वद व्यक्तींना. लक्षात ठेवा, एकोणनव्वद व्यक्तींना. कोणत्या राज्याने राज्यामधील नगराध्यक्षांना पदावर दूर करण्याचे अधिकारी नगरसेवकांना दिले आहेत? तर आपल्या महाराष्ट्र. त्याच्यानंतर बघा, हार्टफील्ड जॅक्सन अटलांटा हे कोणत्या देशातील विमानतळ आहे? ते जगामधील सर्वात व्यस्त विमानतळ आहे, ते अमेरिका याचं बरोबर उत्तर आहे पहा. भारतामधील पहिला गॅलियम नायट्राईड आधारित सेमी कंडक्टर प्लांट हा कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात येत आहे? तर छत्तीसगड राज्यामध्ये. नुकतेच पट्टेदा अचू साडीला जी I tag प्राप्त झालेला आहे. तर ही कोणत्या राज्यातील प्रसिद्ध साडी आहे? कर्नाटक राज्यामधील ही प्रसिद्ध साडी आहे. I R D पुढचा प्रश्न बघा, I R D A आयचे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर स्वामीनाथन एस अय्यर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. एन रमन यांची पेन्शन फंड आणि रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ते कोणाची जागा घेणार आहेत? तर दीपक मोहंती यांची जागा घेणार आहेत. देशाचा मार्चमध्ये किरकोळ महागाई दर किती टक्क्यावर आलेला आहे? तर तीन पॉईंट चौतीस टक्क्यावरती आलेला आहे पहा, तीन पॉईंट चौतीस टक्क्यावरती. आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. नुकतेच बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी केली, तर ती कधी साजरी केली जाते? याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. पी डी एफसाठी बघा, आपलं टेलिग्रामचे लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तिथे जाऊन तुम्ही आपला नक्कीच टेलिग्राम चॅनल जॉईन करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक आहे बघा, त्यावर सुद्धा जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे.